बातमी ठाण्यातून. ठाण्यात टीएमटी बस चालकांचा बेमुदत संप, तर टीएमटी बंद आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत. ठाण्यात टीएमटी बसेसच्या चालक वाहक यांनी बेमुदत संप पुकारलाय. पगारवाढ, दंड आकारण्याच्या विरोधात आज सकाळपासूनच ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे सातशे चालक आणि वाहकांनी बेमुदत संप पुकारलाय. आनंदनगर टीएमटी डेपो बस आणि झाल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. या डेपोतून ठाणे, कळवा आणि मुंब्र्यातील विविध भागात बसेस रवाना होतात. चाकरमानांना आपल्या कामावर जाण्यास विलंब होत असून विद्यार्थ्यांना देखील कॉलेज आणि शाळेत जाण्यास मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. तर ठाण्यात टीएमटी बस चालकांनी बेमुदत संप पुकारला आहे, त्यामुळे टीएमटी बंद आहे, प्रवाशांचे त्यामुळे हाल होताना दिसत आहेत. ठाण्यात टीएमटी बसेसच्या चालक वाहक यांनी बेमुदत संप पुकारले पुकारल्याचं दिसतंय. तर पगारवाढ आणि दंड आकारण्याच्या विरोधात आज सकाळपासूनच ठाणे परिवहन सेवेच्या सुमारे सातशे चालक आणि वाहकांनी बेमुदत संप पुकारलाय. आनंदनगर टीएमटी डेपो बस डेपो बंद झाल्याने आता प्रवाशांचे हाल होताना दिसत आहेत. या डेपोतून ठाणे, कळवा आणि मुंब्र्यातील विविध भागात बसेस रवाना होतात. चाकरमानांना आपल्या कामावर जाण्यास विलंब होतोय आता आणि विद्यार्थ्यांना देखील कॉलेज आणि शाळेत जाण्यास मोठ्या अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, ज्या पद्धतीने ठाणे शहरामध्ये टीएमटीच्या बसेस परिवहन सेवा आहे, या परिवहन सेवेच्या जवळजवळ सातशे कर्मचारी म्हणजे चालक असतील, वाहक असतील, महिला वाहक असतील, या सगळ्यांनी संप पुकारला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पगारवाढ मिळत नाही, त्यानंतर ज्या सुट्ट्या असतात वार्षिक सुट्ट्या त्या सुद्धा मिळत नाहीत, अशा अनेक मागण्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांचं म्हणणं आहे की पगारवाढ जी होते त्या पगारवाढीमध्ये जे ठोस आश्वासन दिलं होतं ते व्यवस्थापनातर्फे पाळण्यात आलेलं नाहीये. अठ्ठावीस नोव्हेंबरला ज्या पद्धतीने त्यांची बैठक झाली होती त्या बैठकीत कोणतेही फलित न होता या संप पुकारण्यामध्ये त्यांनी आजपर्यंत हे सांगितलं आहे की जोपर्यंत ह्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा हा बंद राहणार आहे.
जी
त्यामुळे जनजीवन जे आहे ते जे सर्वसामान्य जे बसेसवर अवलंबून आहे त्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
जी
जे लोक बसेसवर अवलंबून असतात त्यांना येण्या जाण्याचा त्रास होत आहे.
जी
अशी परिस्थिती ठाण्यामध्ये झालेली आहे.
जी जी धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.